सकाळ झालेली आहे, बघू शकता तुम्ही इकडे किती सुंदर अशी पहाट आणि छान सूर्य उगवलेला आहे. किती सुंदर असं वाटत आहे ना. आणि सकाळी सकाळी पाच चारच्या दरम्यान किती सुंदर असं वाटतं आणि वातावरण पण खूप छान आणि खूप शांतमय असतं. आणि बघू शकता आकाशामध्ये किती सुंदर असं दृश्य दिसत आहे. आणि नंतर माझ्या कामाला सुरुवात झाली आहे, सकाळ होती. नंतर बघू शकता माझे सर्व बाकीचे कामं आवरले मी. नंतर मला फरशी वगैरे पुसून घ्यायची होती, तर मग फरशीसुद्धा पुसून घेतलेली आहे. आणि तुम्हाला आता माहिती आहे रोज सकाळी आपलं काम सारखंच असतं, सर्वांना कामं असतातच, असं नाही आहे की कोणाला कामं नाही आहे, तर सर्वच कामी असतात. आणि रोज आपलं ऑफिसचं असो किंवा घरचं असो, काम ते काम असतं आणि सर्वांनाच कामं लागू असतात. तर सकाळची सुरुवात आपली अशी चाललेली आहे. माझी सुरुवात काम वगैरे झालेले आहे, बाकीचे काम आवरले होते. खूप दिवस झाले मी बाहेरचे जे काही पाणी वगैरे मांडते ना, तिकडलं सावर सारवायचं होतं. खूप दिवस झाले होते, खूप घाण झालेलं होतं. नंतर मग मला करायचं होतं. बघू शकताय क्लीन वगैरे करत होते. तर चुली वगैरे सारून घ्यायची होती, खूप दिवस झाले होते करायचं होतं. तर मग आई वगैरे बाहेर गेले होते, तिला काम होतं, मीटिंग होतं. त्याच्यानंतर मग माझे बाकीचे कामं आवरले होते. तोपर्यंत म्हटलं बाकीचे जे काही क्लीन करायचं आहे तर बाहेरचं क्लीन केलेलं आहे. नंतर मिष्टू होते खेळत थोडेसे इकडे, तर तिच्यासाठी मला नाश्ता वगैरे करायचा होता. तर म्हटलं पालक वगैरे करायचं होतं, तिच्यासाठी पुरी वगैरे करायच्या होत्या. पण नंतर भाजीला काही नव्हतं म्हणून मग मला डाळ फ्राय करायचं होतं, तर त्यासाठी मग मला करून घेतलेलं आहे पूर्ण. आणि बघा मधामधात खूप जास्त लाईनसुद्धा जात होती आणि तिकडे थोडंसं डिस्टॉप होत होतं जास्तचं. आणि तुम्हाला एक खास ट्रिक देते, जर जेव्हा तुम्हाला काही डाळ भाजी वगैरे काही बनवायची असेल तर काय करायचं, अलग अलग डाळ भाजी करायची गरज नाही आहे. त्याच्यामध्ये आपण डाळीमध्येच आपण पालक टाकून द्यायची, छान असे शिजतं आणि तुमचा टाईमसुद्धा वाचतो. नंतर बघू शकता इकडे मला दाल फ्राय वगैरे केलेला होता आणि दादासाठी नाश्ता वगैरे करून द्यायचा होता. तर बहीणसुद्धा आलेली होती, तिला काम होतं थोडं. तर मिष्टू आणि तिची फ्रेंड आले होत्या, त्यांना मग मी नाश्ता वगैरे करून दिला, बघू शकता. आणि त्यांना मॅगी करून दिली खायला. तर दोघीसुद्धा खूप छान खेळत होत्या. आणि शेजारीच राहते, मामाची मुलगी आहे, तर ती आली होती. तर त्यांचंसुद्धा गडबड चालू होती, मधामधामध्ये येऊन डिस्टर्ब करत होत्या. तर मग बाकीचे कामसुद्धा आवरून घेतले मी, स्वयंपाक वगैरे करायचा होता. इकडे स्वयंपाक करत होते, तिकडे त्यांचं गराणं चालू होतं, मम्मी पाणी दे मम्मी, तर त्यांनासुद्धा दिलं आहे. नंतर मग पाकीला पाणी वगैरे देऊन दिलं, त्यांचं जेवण वगैरे झालं होतं, खाणं नाश्ता वगैरे. तर मग पा पाणी वगैरे देऊन दिलं. नंतर मला बाकीचं बाहेर झाडाला पाणी वगैरे मारायचं होतं. तर बघू शकताय शमीपत्राचे झाड आहे, खूप सुंदर असं वाढलेलं होतं. रोज रोज पाणी देऊन खूप सुंदर असतं आणि महादेवाला खूप जास्त प्रिय असतं हे झाड. आणि बघू शकते एक प्लांट बघा किती छान आहे. आणि याचं तुम्हाला माहिती आहे, खूप सुंदर असं प्लांटेशन होतं, खूप मोठं ज्यात झाड होतं आणि फुलं खूप सुंदर लागतं. तुम्हीसुद्धा असे प्लांट्स लावू शकता. आणि कसं आहे ना, गोट्यामध्ये लागलेलं होतं, खास त्याची एक खासियत. आणि बघू शकता नंतर माझं बेत होता, आज स्वयंपाक करायचा होता.
तर बघू शकताय तुम्ही स्वयंपाक वगैरे केला. तर नंतर तुम्हाला एक सांगते, केव्हाही तुम्ही डाळ भाजी वगैरे करायचं असेल तर तुम्ही जे आहे ना कांदे वगैरे लसूण आहे पेस्ट पेस्ट करून घ्यायची नाही, असे सगळे टाकायचं नाही. कारण काय आहे ना, भाजी एकदम पानसट होण्याची शक्यता असते, म्हणून तुम्ही पेस्ट करून टाकायचं. आणि जे काही डाळ भाजी तुम्ही शिजवता त्यानंतर दोन तीन चार असे जे काही वर्षाचे बालक असतात घरी, मुली असो या मुलगा असो, त्यांना असे डाळ ना थोडी काढून ठेवायची अलग. कारण काय असतं ना, आपले बाळ असे खात नाही, म्हणून त्यांच्यासाठी खूप जास्त छान असतं, हे उत्तम असतं शरीरासाठी. त्यानंतर मला जायचं होतं बाहेर, मंदिरामध्ये जायचं होतं मला आणि मिष्टीला. तर तयारी वगैरे करून घेतली आहे छान छान अशी खूप सुंदर अशी कोवळी शिवून चेहऱ्याला मस्त आपला चेहरा वगैरे नाही तर शरीराला खूप छान असतं हे ऊन, सकाळची डिहायड्रेशन असतं आणि डी जीवनसत्व आपल्याला भेटतं, खूप चांगलं असतं. तर मग खूप सुंदर असं वाटत होतं वातावरण. नंतर मग माझी देवपूजा वगैरे करून घेतली मी, तिकडले बाकीचे काम वगैरे आवरले, मिष्टूलासुद्धा आंघोळ वगैरे करून दिली होती. तर देवपूजा झाली माझी, दिवे वगैरे लावून झाले. कामं कसं असतात ना, आपले कामं लव सकाळी सकाळी लवकर उठलं तर तेवढंच लवकर आपले कामंसुद्धा होऊन जातं. तर मग मी सुद्धा लवकर उठले, लवकर आपले कामं वगैरे झाले. नंतर तुम्हाला माहिती आहे, मूल बाळ ज्यांच्या घरी असेल तर त्यांचं थोडंसं दगदग होतं. तर मग आवरलेलं आहे. नंतर मला जायचं होतं, मग मिष्टू आणि मी गेलो, दोघीही गेलो मंदिरामध्ये. नंतर तिकडून आलो. नंतर आईला जायचं होतं लग्नाला, मैत्रिणीचं लग्न होतं, तर मैत्रिणीच्या मुलीचं लग्न होतं, तर तिला जायचं होतं. त्यांचे स्टाफ जे मेंबर आहे सर्व गेलेले होते. नंतर मग बाराला दादा आले होते, त्यांच्यासाठी जेवण वगैरे बनवून दिलं, कारण तिकडे खूप जास्त उशीर झालेला होता आणि गावामध्ये सुद्धा लग्न होतं, तर तिकडे गेले नव्हते दादा. तर मग त्यांच्यासाठी सुद्धा बाराला बनवून घेतलं जेवण वगैरे. बाकीचे जे स स संध्याकाळचे जे काही कामे आहे पाच सहाला, मग भांडे वगैरे आवरून घेतले, स्वयंपाक वगैरे करून घेतला. आईला यायला खूप जास्त उशीर झाला, सात वाजलेले होते. आणि तोपर्यंत मग मी माझे सर्व कामं आवरून घेतले. आता आंघोळ वगैरे फ्रेश झालेली आहे, मग स्वयंपाक वगैरे आवरून घेतलेला आहे. नंतर मग मिष्टी वगैरे आलेल्या होत्या घरी आणि तिची मैत्रीणसुद्धा आलेली होती पाखी. तर ते दोघीजणी खूप डान्स करत होत्या, त्यांना खूप जास्त आवडतं, छोट्या मुलांना माहिती आहे, एक हट्ट धरला की एकच हट्ट धरतात. तर मग त्यांनासुद्धा लावून दिलं आहे, तिकडे ते खेळत होते. नंतर आईने हापूस आंबा आणला होता, खूप सुंदर असा होता, त्यांचा मला रस वगैरे बनवायचा होता, मग ते बनवून घेतला. आजचा आपला बेत खूप असा छान होता आणि बघू शकता दोघीजणी खूप जास्त खेळत होत्या. नंतर नंतर बाहेरचे सुद्धा मुलं आले होते त्यांना बघून आणि ते पण खेळत होते, छान खेळले, डान्स केला त्यांनी, मजा केला, एन्जॉय केला. आणि आईने माझ्यासाठी खूप छान असं गिफ्ट आणलेलं होतं, खूप सुंदर अशा साड्या आणलेल्या होत्या नवीन नवीन. आणि बघू शकता खूपच सुंदर असं लोकेशन होतं आणि लुक त्याच्यावर खूप छान झाला होता. आणि आई पण खूप जास्त थकलेली होती, तर तिला म्हणलं थोडं आराम कर आता, जेवण वगैरे झालेलं होतं. आईने खूप जास्त छान आणलेल्या साड्या खूप मला आवडल्या. आणि तुम्हाला कशा वाटते साड्या प्लीज नक्की सांगा. आणि हां, फक्त बघू नका, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मात्र बघा कशा वाटल्या साड्या मला नक्की सांगा. ओके. आणि मला दोन्ही साड्या खूप जास्त आवडलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या प्लीज नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करा, विसरू नका.